स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 8:30. तर गावावरून आले आहेत माझे पप्पा. तर आता त्यांच्यासाठी काहीतरी मी जेवण बनवते. आता काहीतरी साधं सिंपलच बनवणार आहे आणि त्यांनी माझ्यासाठी काय काय आणले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण जेवण बनवून घेऊया, कारण का त्यांना जायचं आहे परत. त्याच्यामुळे पहिल्यांदा जेवण बनवून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवते माहेरचा रानमेवा काय काय आणलेला आहे त्यांनी, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथं माझे पप्पा आले होते, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी थोडीशी आम्ही पहिल्यांदा दोघीच जण होतो, त्याच्यामुळं काही आम्ही दुपारी थोडंसं उरलेलं होतं तेच खाणार होतो. पण पप्पा अचानक आले, त्याच्यामुळे मग मला जेवण बनवावं लागलं. आणि मग मी त्यांच्यासाठी तर काय बनवू पटकन, तर मग ज्वारीची भाकरी बनवली, मेथीची भाजी बनवली आणि थोडीशी कांद्याची भजी बनवली. तर मग डाळ वगैरे बाकी सर्व काही होतं दुपारचं, मग ते खाल्लं. आता त्यांना लगेच जायचं होतं. तर आता इथं मी कांदा वगैरे, एक कांदा कापला होता, त्याच्यावर बेसन वगैरे मिरची वगैरे टाकून घेतली आणि मग त्यानंतरला छान असं भिजवून ठेवलं बाजूला, ते त्याचं भजीचं तयार करून ठेवलं. त्याच्यानंतरला फटाफट मेथीची भाजी साफ केली, कारण का भाजी डाळ जी होती ती थोडी होती, आमच्या दोघींना ती म्हणजे झाली असती. पण आता ते आल्याच्यानंतर मग म्हटलं आता त्यांना थोडीशी भाजी बनवूया. तर त्यांनीच म्हणजे गावावरून आणलेली होती मेथीची भाजी वगैरे. तर मी तुम्हाला दाखवीनच त्यांनी माझ्यासाठी काय काय आणलं होतं. आणि ते खास आले होते माझे, म्हणजे एवढे 4 तासांचा प्रवास करून आले. म्हणजे पाहू शकता, लेकीसाठी म्हणजे आई वडील काही पण करू शकतात, म्हणजे थोडंसं काही झालं तर. जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हासुद्धा माझे वडील जेव्हा बोलेल तेव्हा रात्रीचे सुद्धा यायचे गावावरून. तर म्हणजे राजगुरुनगर खेड हे माझं गाव आहे. तर राजगुरुनगर खेड ते मुंबई हा 4 तासाचा प्रवास असतो. तर तो प्रवास करून ते आले होते आणि आले आणि लगेच त्यांना जायचं पण होतं. तर येऊन मला भेटून वगैरे गेले. तर खूप असं म्हणजे वेगळं वाटतं की म्हणजे आईवडील आपल्याकडं आले की वेगळाच आनंद असतो, तो उत्साह वेगळा असतो आणि ती फिलिंगसुद्धा वेगळी असते. तर ही बाबांनी खाऊ आणला ते दाखवत होती, म्हणजे चिक्की आणली होती, जेली चॉकलेट आणलं होतं, जे काय आणलं होतं ते. तर हे सर्व पहिल्यांदा माझ्या वाट्याला भेटायचं, हे सगळं जे काय तिला भेटते ते, तर सगळं त्याच्यावर माझा हक्क होता. पण आता बोलतात ना, आईवडिलांना, आजी आजोबांना नातवंड आली का म्हणजे थोडासा मुलांना म्हणजे असतो, असं नाही की आपल्या मुलांवरती जीव असतो, पण थोडा पहिला जो आपल्याला भेटायचा तो आपल्या मुलांना भेटतो. असं काही नाही की म्हणजे आपल्यालाच भेटलं पाहिजे, आपल्या मुलांना भेटलं तेच आपल्याला भेटलं असं आपण समजतो. आणि मी तर असं समजते, मला एवढं काही नाही, पण म्हणजे आपल्याला आणलं काय ना आपल्या मुलांना आणलं काय, शेवटी ती आपलीच आहे. त्याच्यामुळं तर इथं मी ज्वारीची भाकरी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतरला मला भाजी धुवून वगैरे ठेवली. मी थोडीच बनवायची होती, तर थोडीशी भाजी धुवून ठेवली होती. मग मिरची वगैरे कापून घेतली आणि साधीच मेथीची भाजी बनवणार होते, जास्त काही अशी नाही बनवणार, थोडी बनवायची होती म्हणून. तर इथे लसूण वगैरे ठेचून घेतला आणि त्याच्यानंतरला त्याच याच्यामध्ये मी एकच भाकरी बनवायची होती, तर एक भाकरी बनवून झाली. आणि आम्हाला दोघींना दुपारी बनवलेली चपाती होती, तर उरलेले चपाती वगैरे असं काही मी टाकून देत नाही, कारण का जे अन्नासाठी लोक बाहेर वन वन फिरतात, आपण जे टाकून देतो त्याच्यासाठी जे तेच लोक दोन अन्न घासासाठी लोक वन वन दिवसभर फिरतात, लहान मुलं असू दे मोठी माणसं असू दे. तर ते अन्न आपण फेकून का द्यायचं, शिळं असो किंवा कसं असो. तर मी जे हे अन्न आहे त्या अन्नासाठी मी सुद्धा खूप लहानपणी स्ट्रगल केलेला आहे. त्याच्यामुळे मला माहीत आहे अन्न म्हणजे काय असतं, नाही भेटणं म्हणजे काय असतं, ज्याला भेटतं त्याला का वाटत नाही काही. तर दोन चपात्या होत्या, आम्हाला दोघींना बस होतात दोन चपात्या, तिला एक मला एक. तर त्या चपात्या मग मी भाकरी झाल्यावरती गरम करून घेतल्या तिकडं. तर म्हणजे कसं अन्न जे आहे ते परब्रह्म आहे, त्याच्यामुळं त्याची नासाडी कधीच करू नये. आपल्याला पाहिजे तेवढं आपण खावं आणि असं मला वाटतं. आणि जेवढं पाहिजे तेवढंच बनवलं तर खूपच चांगलं असतं, आपलं अन्नही वायाला जात नाही आणि अन्नाची नासाडही होत नाही. तर इथं मग मी कढई ठेवली ती बाजूला. तर कढई ठेवल्यानंतरला मी याच्यामध्ये तेल वगैरे टाकून मेथीची भाजी बनवली. आणि मेथीची भाजी बनवताना मी एकदम साधी बनवते, मला तीच आवडते. हिरवी मिरची कापून घेते, जिरीची फोडणी देते आणि लसूण आणि मिरची टाकते. आणि ते टाकल्यानंतरला भाजी टाकून घेते, मीठ वगैरे. आणि मग त्यानंतरला मी छान असा कूट बनवते. कूट टाकल्यानंतरला मग मी कूट वर भाजी शिजून झाल्यानंतर कूट टाकते. तर ह्या साईडला मी पहिल्यांदा मी काय बोलले, आधी मला भाजीच टाकायची होती, पण नंतरला विचार केला तर दोन दोन भांडे कशाला भरवायचे. तर मग विचार केला की पहिल्यांदा आपण याच्यामध्ये भजी बनवून घेऊया आणि मग त्याच कढई, तेलाची कढई असती तर ते आपण काय अशीच तेल काढून लगेच घासून टाकतो. तर त्याच्यासाठी मग मी काय केलं, म्हटलं की पहिल्यांदा भजीच बनवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे बनवून घेऊया, भाजी टाकून घेऊ. तर इथं मी छान अशी कुरकुरीत अशी छान अशी भजी झाली, खूप म्हणजे आवडली माझ्या पप्पांना पण.
तर त्याच्यानंतरला मग आता त्या इकडं आमच्या मॅडमचा अभ्यास पण चालला, आता एक्झाम चालू होती आमची, त्याच्यामुळं तर मग मी तिचा अभ्यास पण घेत होते आणि इकडं माझं काम पण चालू होतं. म्हणजे दोन्ही गोष्टी मला करावं लागतात. त्याच्यामुळं मग तिला तिथं बसवली होती किचनमध्येच आणि मग तिला दिलं होतं सॉल्व करायला. मी जे काही दिलं होतं मॅथचं वगैरे, मराठीचं पण दिलं होतं, तर ते तिला सॉल्व करायला सांगितलं. तोपर्यंत मी माझं काम करत. आता ही आहे मेथीची भाजी. कसं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. इथं आहे शेवग्याच्या शेंगा आहे, याच्यामध्येच कोथिंबीर पण ठेवलेली आहे मी आणि पोकळ्याची भाजी पण आहे. तर हे पाहू शकता, ही पोकळ्याची भाजी आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर पण ठेवलेली आहे. तर इथं आहे कांदे बटाटे, एवढे आणलेले गावातून कांदे बटाटे. इथं आहे भोपळा, हा लाल भोपळा. आणि ह्या आहे खाऊ आहे, जेली चॉकलेट हे आहे, हे लोणावळा चिक्की आहे.
माझी ती हा.
हे बघा, सनरिचची चिक्की आहे, खूप छान लागते ही आणि क्रंची असते खूप, अशी कडक वगैरे नसते. तर इथं बघा तुम्ही, फायनली माझी भजी झालेली आहे, किती छान अशी झालेली आहे आणि कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कशी वाजते, आवाज पण येतो आहे त्याचा, तेलकट वगैरे अजिबात नाही झाली. तर आता इथं माझं सगळं फायनली जेवण झालेलं आहे. इथं कोबीची भाजी आहे, याच्यामध्ये चपाती भाकरी आहे, याच्यात आमटी आहे, इथं भात पण आहे, याच्यात पण भात आहे. हा थोडासाच आहे, हा दुपारी लावलेला आहे, तर हा आताचा भात आहे. तर ते सर्व झाकून ठेवणार आहे मी आता. तोपर्यंत तर ते झोपले आहेत, तोपर्यंत मी आता भांडी वगैरे तेवढे घासून घेते, म्हणजे मग जेवायला घेणार आम्ही. हे सगळं जेवण तयार झालेले आहे. तर आता जे हे तेल आहे, हे तेल मी काढून घेणार आहे आणि याच्यामध्येच मेथीची भाजी टाकून घेते. तर आता इथं मी जी कढईतून तेल राहिलं होतं ते तेल मी ओतून घेतलं एका छोट्या भांड्यामध्ये. मग त्याच्यानंतर मी काय केलं, ते गरम तेल आहे ते बाजूला ठेवून दिलं. कधी पण गरम तेल बाजूला ठेवायचं कोपऱ्यामध्ये, जेणेकरून आपल्या लहान मुलांचा वगैरे कोणाचा हात लागणार नाही, कारण का त्यांना माहीत नसतं त्याच्यामध्ये ते गरम ओतलेलं आहे म्हणून. तर त्याच्यामध्येच मग मी काय केलं, लसूण वगैरे खलबत्त्यात ठेचून घेतला होता. तर मिरची टाकली पहिल्यांदा, थोडीशी जिरे वगैरे टाकली आणि मग लसूण वगैरे टाकून छान अशी भाजी बनवली. ती भाजी खूप तुम्ही एकदा करून पहा, एक झटपट होते 5 ते 10 मिनटामध्ये आणि खायला पण खूप छान लागते. अशी गिजगीज लागत नाही एकदम. वाटून जर टाकली तर त्याची थोडीशी अशी एकदम अशी गिजगीज होते भाजी, त्याच्यामुळे नाही आवडत. तर इथं मी भांडे वगैरे माझे सगळं घासून वगैरे झालं होतं, इथं भाजी पण झाली. तर असं माझं हे होतं. तर कसं वाटलं तुम्हाला माझं रुटीन नक्की सांगा. तर आता इथं जेवण वगैरे झालं तेव्हा मला काही व्हिडिओ शूट करताना इथं तर चालले होते माझे पप्पा, म्हणजे गावाला जायचं होतं त्यांना परत. तर इथं पाहू शकता पुढं चालले तर पप्पा माझे आणि इथं माझी मुलगी आहे पाठीमागं. तर येऊन लगेच गेले तरी पण खूप असं भारी वाटतं. तर ही बघा त्यांची गाडी आहे माझ्या पप्पांची, म्हणजे तर आता हे चालले होते तर इथं बाय बाय केलं. तर चला तर मग.